अफ्रीका की किसने खोली? विराट कोहली, विराट कोहली. मुंबई का राजा, अरे मुंबई का राजा, अरे मुंबई का राजा. हा मित्रांनो, सपना पूर्ण होणार आहे आपला विराट कोहली सोबत. हा बघा आलाय. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आम्ही चाललो आज मुंबईला. आपली इंडिया टीम फायनल विजेता आलेत बार बार्बेडॉसला T twenty champion India team. आता आम्ही चाललोय. आम्ही आता बघा हे चौघजण आहेत आणि मी आहे. आणि चला आता भेटू पुढं. आपण आता स्टेशनला आलोय रिक्षाची, भेटूया आता स्टेशनला. चला स्टेशनला पोहोचलो आणि इथं तिकीट काढतो आपण. आता चला भेटूया पुढं आणि डायरेक्ट आता रेल्वेमध्ये भेटू आता डायरेक्ट आपण. आणि तिथं क्राऊड भरपूर राहील, बोलायला काय भेटणार नाही. बघू आता कसा काय हिसाब आहे तिकडे जाऊन भेटूया त्याला पुढं. मित्रांनो चला आता ट्रेन येते आपली आणि आपली पोरं रेडी सर्वजण. सूर्या, सूर्या बाय, सूर्या गोर आहे, भावेश आमचा काल आहे. चला आता ट्रेन पण आली आमची, फास्ट ट्रेन मध्ये बसतो. लवकरच भेटूया आता ट्रेन मध्ये. चला बिहाइंड the scene direct मुंबईला भेटू सी एस टीला. पकडून ठेव. मित्रांनो गर्दी बघा इंडियाला, इंडिया टीम जिथून आले. भाऊ काय बोलणार आता जल्लोष? आम्ही विराट कोहली भाई. ताजा चढून पाहिले. चला मित्रांनो हे बघा. ओय! विराट अरे एवढी गाडी भरली ना तुम्ही बघा ते किती भरले. तुम्ही ऑलवेज ते बघितलात किती भरले. की बघा जागा नाही उभं राहायला मित्रांनो बघा. बघा मित्रांनो किती भरले गाडी. मित्रांनो क्राऊड बघा स्टेशन वरती तिकडं. अजून पुढं तर एकदम डेंजर क्राऊड होणार आहे. बघा मित्रांनो पब्लिक किती आहे.
किती पब्लिक चालले बघा. चला आता आम्ही पोहोचलोय आणि एवढं एक्साइट आहे आम्ही विराट कोहलीला भेटायची. आणि तू बोलला, तू बोलला रोहित शर्मा आयला, विराट कोहली आलाय. चला आता जाऊया मस्तपैकी. पाहिजे इथला मित्रांनो बघा स्टेशन स्टेशनला पोहोचलोय. चला आता भेटू पुढे. चला मित्रांनो, आज आमचे स्वप्न आहेत ते पूर्ण होणार आहेत. म्हणजे ज्या व्यक्तीला आम्हाला भेटायचं होतं ते आज भेटतील. आता बघू, ऑब्विसली आता तिकडे चाललोय आपण. आता चला तिथं चाललोय आपण. हे रोहित शर्माला आपण विराट कोहलीला भेटायला आलोय. आणि त्याला आता पुढे भेटूया आपण. मरीन ड्राईव्हला चाललोय, तिकडेच आहे, तिकडून रॅली निघेल. भेटू पुढे. चला आम्ही पोहोचलो आता मरीन ड्राईव्हला. सामनीच मरीन ड्राईव्ह आहे. चालत चाललोय, भाऊ पण आहे आपल्या सोबत आणि आपली पोरं आहेत ते पुढे गेलेत. आता चला पब्लिक बघा मित्रांनो किती, त्या साईडला पण, मागं पण, पुढं पण. तर चला भेटू पुढं. आणि इथूनच गाडी जाणार आहे मरीन ड्राईव्हची. मित्रांनो तुम्हाला क्राऊड बघायचा आहे तर बघा मित्रांनो क्राऊड किती आहे. हे बघा क्राऊड बघा मित्रांनो किती आहे मरीन ड्राईव्हला. कतई झेल असा क्राऊड आहे मित्रांनो. चला आता जाऊया पुढं. चला आता आपला स्वप्न पूर्ण होणार आहे भाई, फायनली फायनली फायनली. तेव्हा क्राऊड किती आहे मित्रांनो, पब्लिक बघा पब्लिक. मित्रांनो क्राऊड बघा, बाबा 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 एवढा क्राऊड आहे ना मित्रांनो बघा. सर्व लोक फॅन आहेत, रोहित शर्मा, विराट कोहली, बुमराह, हार्दिक पांड्या, जसे आपले टीम मध्ये प्लेयर आहेत त्यांचे सर्वजण फॅन आहेत. आणि आपण खास करून विराट कोहली, विराट कोहलीला बघला म्हणजे आपलं मन खुश. चला भेटू पुढे या. मुंबई का राजा, अरे मुंबई का राजा, अरे मुंबई का राजा, मुंबई का राजा, बूम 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 बूम. मित्रांनो बघा कार गाडी जायची तिथून येणार आहे ऑब्विसली. आणि इकडे गर्दी बघा मित्रांनो, भरपूर गर्दी आली. त्याला भेटू नंतर. दादा मी आलो ना, माझ्या मम्मीला फोन लाव की. मित्रांनो बसायला बोलावं लागतं भाऊ. फुल क्राऊड मित्रांनो, फुल क्राऊड बघा. Virat Kohli, Virat Kohli, Bumrah Bumrah Bumrah.
गला बैठा हुआ है लगता है उसका, रात से चिल्ला रहा.
लोग हैं इधर से. ते दी इंडिया प्लेयरला आंध्रा चालले.
नहीं.
ऑलमोस्टली साडेसहा वाजले आता. मग दाखवतो बस. चला बस बघा.
Before after.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
मित्रांनो, गाड्या बघा रिव्हर्स मध्ये निघतात सर्व पब्लिक. अरे मित्रांनो, आता वाट बघतोय, क्राऊड आलं, बघू आता पुढं आपण. पोरं पण वाटतात म्हणजे आता संध्याकाळ पण झाले. बघा मित्रांनो, किती क्राऊड आहे, बाप रे बाप. मित्रांनो, फक्त खाली इंडिया टीमच्या एंट्रीसाठी एवढा क्राऊड आहे. आणि तर ऑलमोस्ट आपले पोरं पण स्टेडियम मध्ये गेलेत, निशान वगैरे त्यांची पण काय माहिती नाही त्यांचा कसा काय आहे. आता बघू इथून आले ना आपण, मग तेव्हा भेटू त्याला पुढं. आता आपला भाऊ बघा कौशी आहे आपल्या सोबत, चला भेटू पुढं. तर मित्रांनो, आता गाड्या आलेले आहे आता, म्हणजे इंडिया टीमची गाडी अख्खी. तर चला तुम्हाला दाखवतो, थोड्याच वेळात आपला सपना पुरा होईल विराट कोहली बघायचा. आपण विराट कोहलीचा फॅन आहे, तुम्हाला माहिती आहे, आपले व्हिडिओ वगैरे स्टेटस वगैरे. चला आता बघूया पुढं काय होतोय. आता गाडी पण येते सामने ना, पब्लिक वराटते म्हणून काय बोलायला भेटणार नाही मित्रांनो. बघू जसा अपडेट द्यायला भेटेल ना तसं आपण अपडेट ठेवू तुम्हाला. चला भेटू पुढं. मित्रांनो, क्राऊड बघा किती नाचतोय गाडी आली म्हणून. India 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 India.
मित्रांनो, थोड्या क्षणामध्ये आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे. तुम्हाला माहिती आहे विराट कोहली येतोय सामने. रोहित शर्मा, रोहित शर्मा. हे बघा मित्रांनो, गाडी पण आले. ही बघा गाडी, ही बघा गाडी त्यांची, इंडिया टीमची. पब्लिक बघा मित्रांनो, क्राऊड बघा, नुसतं क्राऊड. मित्रांनो पोलीस आले बघा मित्रांनो, पोलीस. विराट विराट.
थांब ना मित्रांनो, मित्रांनो, हे बघा कशा हाकलतात ते. विराट विराट.
मित्रांनो, सपना पूर्ण होणार आहे आपला विराट कोहली सोबत. हा बघा आलाय. दुबे दुबे शिवम दुबे दुबे शिवम दुबे. क्राऊड बघा मित्रांनो, क्राऊड बघा. एक बच्चा माग क्राऊड बघा इथे मित्रांनो. बस गेले मित्रांनो फायनली. बापा बाबा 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 मित्रांनो, क्राऊड बघा मित्रांनो, क्राऊड. बापरे बाप, एवढा क्राऊड. एक बच्चा माग आपल्या इंडियन टीमच्या. तुम्ही बघितलं आपला स्वप्न पूर्ण झालं, म्हणजे विराट कोहलीला बघितला आपण डोळ्यानं, त्याच्या अगोदर कधीच नव्हता पाहिलेला. आता चला मित्रांनो भेटू पुढं. आणि क्राऊड एकदम हे बघा, बच्चा माग एवढी पब्लिक भाग रे, नुसती पब्लिक धावते बच्चा माग. चला भेटू पुढे या आपण. व्हिडिओ मध्ये तुला विराट कोहली दिसत नसेल, म्हणजे विराट कोहली त्या साईडला होता म्हणून विराट कोहली दिसला नाही. पण काय नाही, चला आपण या साईडला होतो. पब्लिक एवढी होती ना त्याच्यामुळं. आणि या बस चालल्यात.
अजून पब्लिक बघा मित्रांनो किती चालली इकडं. एवढी पब्लिक पागल होती ना बाबा बाबा. म्हणजे असं आपलं वर्ल्ड कप जिंकलाय, कम से कम सतरा वर्षानंतर आपण आज वर्ल्ड कप जिंकलोय. चला तर भेटूया पुढं. आता आपण आता ट्रेनला घरी जाऊ, आपल्या दोस्तांना बघू. आता सर आपला भाऊ होता आपल्यासोबत, चला भेटू पुढं. मित्रांनो, विराट कोहली होता, कारण की आपल्या व्हिडिओमध्ये दिसत नसेल तुम्हाला, कारण की त्या साईडला होता. त्याला काही नाही, आता आपण चाललोय घरी. आणि क्राऊड बघा मित्रांनो किती इकडं, निघायला पण जागा नाही. चला भेटू पुढे. चला आता मित्रांनो, पोहोचलो आम्ही स्टेशन स्टेशनला. आणि हे बघा स्टेशन स्टेशन. आणि चला आता भेटू ब्लॉग एंड करायला, म्हणजे ट्रेनमध्ये भेटू, नंतर आपण घरी भेटू. चला भेटूया मग घरी. तर मित्रांनो, रात्री एक वाजता आम्ही पोहोचलो आता घरी, म्हणजे कल्याण स्टेशनला. अजून आता घरी जाणार. चला तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एवढं पब्लिकमध्ये राहून आपण व्हिडिओ बनवलेली आणि ही व्हिडिओ पहिले पडेल आपली, नंतर आयत्याचे ब्लॉग पडतील. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, love you, keep supporting. असा सपोर्ट ठेवा आपल्या भावाला तुमच्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.